रमेश ऑप्टिशियन, गडहिंग्लज. रमेश सावंत और्नाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. रमेश optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
मुंबईसारख्या ठिकाणी हे होल्डिंग पडलेले आहेत, त्याच्या खाली अपघात घडले, त्यानंतर त्याची काही आज दखल घेतली. आज आम्हाला न्याय कोण देणार हा प्रश्न आमचा आहे. आज उद्याच आमच्याच अंगावर पडलं तर ह्याला कोण जबाबदार?
गडहिंग्लज बस स्टँड परिसरातील सर्वात जास्त वर्दळीचं ठिकाण असलेलं गडहिंग्लजमधील दसरा चौक रिक्षा मित्रमंडळ. बस स्टँडच्या बाजूलाच रिक्षा स्टॉप आहे. या रिक्षा स्टॉपवर असणाऱ्या नगरपालिकेच्या होल्डिंगचे लोखंडी पोल आणि सपोर्टर हे पूर्णपणे सडून गेलेले आहेत. बाजूच्या संरक्षण भिंतीलाही त्या होल्डिंगच्या ओझ्यामुळे तडे गेलेले आहेत.
धोकादायक होल्डिंग इथं लावलेलं आहे, तर ते होल्डिंग तुम्ही आता मॅडम बघू शकता, होल्डिंग पूर्णपणे पडायच्या घाईला आलेलं आहे. नगरपालिकेला तक्रार दिलेली आहे, तरी पण ते काय दखल घेत नाहीत. इथं वर्दळीचा रस्ता असतो, कमीत कमी दसरा चौक रिक्षा स्टॉपवर इथं 50 ते 60 रिक्षा रोजच्या लागून असतात. रहदारी असते, लेडीज असतात, जेंट्स असतात. पलीकडे तुम्ही बघितला दत्त मंदिर आहे, दत्त मंदिरमध्ये पब्लिक बसलेलं असतं सावलीखाली.
पोस्टरला लागूनच निलगिरीची उंचच्या उंच झाडे आहेत. अत्यंत धोकादायक अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
या एरियात जरासुद्धा स्वच्छता नाही. तेव्हा हे सडलेलं डांब हा पूर्णपणे सडलेला आहे. त्याच्यात कुठं काय जीव आहे का, राहायला सुद्धा जागा नाही. हे निलगिरीची झाडं एवढी मोठी आहे की आमच्या हातात सुद्धा मावत नाहीत, पण तरी पण याच्यावरती कोणी लक्ष देत नाही. इतकं मोठं झाड आहे, हे जर का झाड पडलं तर किती कुठलं नुकसान होणार आहे बघा. स्टँडचं होणार, नाहीतर रिक्षावाल्याचं होणार, किंवा एक पोलीस स्टेशनचं, या शासनाचं बिल्डिंग आहे, या शासनाच्या बिल्डिंगचे नुकसान होणार. हे झाड आता या झाडाचं अशी परिस्थिती आहे की कुठं कधी पडेल याची गॅरंटी नाही.
नगरपालिकेला वारंवार या रिक्षा चालकांनी सूचना देऊनही नगरपालिकेचे याकडे दुर्लक्ष होत आहे.
प्रशासन याचे पैसे घेते, ठेकेदार याचा मग पैसे भरतोय, ठेकेदार रक्कम पैसे जाहिरातीचे पैसे मिळवते, पण याचे काहीतरी दुर्घटना झाले तर कोण जबाबदार त्याला?
अवकाळी पावसावेळी होणाऱ्या वादळी वाऱ्यामुळे कधीही हे होल्डिंग कोसळू शकतात आणि जर हे झाले तर प्रचंड प्रमाणात जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे.
इथं काय करणार, एवढं कॉन्क्रीट होत ना आम्ही केलंय,
पण हे इथलं गंजलेलं
इथं गंजलंय, इथं पॅचवर करणार. हे बघा मॅडम, हे बघा,
इकडे पुढे घ्या, पुढे घ्या, हे बघा.
पुढे घ्या.
म्हणजे पूर्ण गंजलेलं आहे, नवीनच करण्याची गरज आहे.
हे बघा,
ठेकेदाराला बोलून घेतलं तर ठेकेदार म्हणतो मी आहे. अरे तू आहेस, पण आमचा जीव गेल्यावर आम्हाला जबाबदार कोण?
संबंधित होल्डिंगचे पोल आणि सपोर्टर नगरपालिकेकडून बदलून ते नवीन घातले जातात की मुंबई आणि पुण्यासारखी दुर्घटना होऊन जीवितहानी झाल्यावरच नगरपालिका याकडे लक्ष देणार, असा सवाल गडहिंग्लजकरांना पडलेला आहे.
जीवाची भरपाई देणार.
इथं पॅसेंजर येतात, पॅसेंजर असं लाईन लागलेली असते, तेव्हा ते कोण त्याची जबाबदारी कोण घेणार?
हे टेंडरवाला कोण आहे तो घेणार काय, कोण घेणार? कर घ्यायला नगरपालिका घेते. आम्ही चौकशी केल्यानंतर म्हणतात कर विभागवाले आहे, आमच्याकडे नाही आहे. मग आम्ही कुणाला दोष धरायचं किंवा कुणाला विचारायचं कुणाला?
कालच्या वाऱ्यामुळे काल एक फांदी पूर्ण झाडावरच्या रिक्षावर पडलेली आहे. सुदैवाने कुठली घटना घडलेली नाही, पण घडू नये तर याची जबाबदारी घ्यावी प्रशासनाने.
PWला दिला अर्ज दिला, परत नगरपालिकेला दिला, परत प्रांत ऑफिसला सुद्धा आम्ही याचे निवेदनं दिलेले आहेत, तर ते सुद्धा त्यांनी कधीच म्हणजे त्याची दखल घेतली.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
हे पाठीमागचं हे बोर्ड बघा, हे LICचं आहे. हे आम्हाला पडल्यावर आम्ही मेल्यावर यांच्याकडे जाऊन बघणार का आमच्याकडे?
जीवाशी खेळायला पोटासाठी.